लोकनेते अब्दुल सत्तार साहेब यांचा एक जानेवारीला वाढदिवस आहे आणि त्या निमित्ताने सर्वपक्षीयच्या वतीने त्यांचा भव्य नागरी सत्कार ठेवला आहे. काय सांगाल त्याबद्दल?
महाराष्ट्राचे लोकनेते अब्दुल सत्तार साहेबांचा वाढदिवस दरवर्षीप्रमाणे यावर्षी साजरा अनेक वर्षापासून साजरा करण्यात येतो. प्रत्येक वर्षी सिल्लोड येथे मोठ्या प्रमाणात कार्यक्रम होत होतात. दरवर्षी आरोग्य शिबिर, गरजू लोकांपर्यंत पोहोचण्याचा एकमेव साधन आता अनेक कार्यकर्त्यांना सत्तार साहेबांचे कार्यकर्ते संपूर्ण महाराष्ट्रभर आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये साहेबांचे ग्रामीण भागातले कार्यकर्ते, शहर भागातले कार्यकर्ते यांनी सर्व पक्ष कार्यकर्त्यांनी असा विचार केला की सत्तार साहेबांचा यावेळचा कार्यक्रम मराठवाडा सांस्कृतिक मंडळ येथे घेण्यात यावा, असा सर्वांचा सर्व पक्षीय कार्यकर्त्यांचा एक विनंती साहेबांना करण्यात आली होती. दरवर्षी सिल्लोड येथे फार मोठ्या प्रमाणात मागच्या वेळेस तर सांस्कृतिक कार्यक्रम, आरोग्य शिबिर, शेतकरी मेळावे, कामगार मेळावे, अल्पसंख्याक मेळावे, अनेक असे कामं सत्तार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त तेथे होतात. अनेक लोकांना ज्यांचे डोळे गेले त्या डोळ्याची तपासणी सत्तार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त होते. जे ऑपरेशन औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगरमध्ये होत नाही ते पुणा किंवा मुंबईमध्ये मोठमोठ्या हॉस्पिटलमध्ये जाऊन ते ऑपरेशन होतात. आता तर आमच्या नॅशनल हॉस्पिटल तेथे सिल्लोडला आहे, तिथेही दर दिवस फ्रीमध्ये चेकअप कॅम्प व अनेक रुग्णांची रुग्णसेवा करण्यासाठी हॉस्पिटल उघडण्यात आलेलं आहेत. या एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी नवा संकल्प आहे, नवा पर्वाची साक्षीला एक आपला आमदाराचा सत्कारसाठी सर्व जनतेस विनंती करतो की छत्रपती संभाजीनगर शहर व ग्रामीण भागातील सर्व लोकांना विनंती आहे की एक तारखेला मराठवाडा सांस्कृतिक मंडळामध्ये आमचा आणि सर्वांचा लोकनेता असा अब्दुल सत्तार साहेब यांचा वाढदिवस होत आहे. सर्व पक्षाच्या कार्यकर्त्याकडून, नेत्याकडून हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. त्या कार्यक्रमाला सर्वजणांनी उपस्थित राहावे ही विनंती आहे.
कार्यक्रम कार्यक्रमाचं स्वरूप कसं राहणार आहे?
कार्यक्रमाचं स्वरूप काय, आता सर्व ग्रामीण भागातील नागरिक तिथे उपस्थित राहणार आहेत. विविध कार्यक्रम तिथे आयोजित करण्यात आलेले आहेत. त्या कार्यक्रम एकदम चांगला होणार, लाखोच्या संख्येने लोक येणार आहेत तिथं.
राज्य पातळीवरचे समजा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री त्यांना काही निमंत्रण वगैरे दिले का?
नाही, त्याबाबत काही अजून आमचं जे आयोजक मधील नेते मंडळी आहेत त्यांच्या विचारविनिमय चालू आहे.
ते येऊ शकतात. आता फक्त महाराष्ट्रातील ज्या व्यक्तीचा वाढदिवस आहे तो महाराष्ट्रातलाच एक मोठा नेता आहे.
कार्यक्रमासाठी काही संयोजन समिती वगैरे स्थापन झाली का?
संयोजन समिती समिती म्हणजे प्रत्येक माणूस आमचा महत्वाचा आहे, प्रत्येक व्यक्तीच संयोजक समितीचा घटक आहे.
हं. हं.
असं
किती लोक येतील सर असा अंदाज काही?
नाही, लोक तर एक लाख लोक येतील.
हं.
साहेबाला मानणारा वर्ग फार मोठ्या प्रमाणात आहे.
हं, हं.
म्हणजे गंगापूर असो, वैजापूर असो, कन्नड असो, पैठण असो, आमच्या छत्रपती संभाजीनगरच्या तालुका असो, गंगापूर असो, खुलताबाद असो, साहेबांचं फार मोठ्या प्रमाणामध्ये सर्व समाजामध्ये प्रेम आहे.
हं. हं.
साहेबांना मानणारा वर्ग हे महाराष्ट्रात आहे. खरं म्हणजे हा सत्तार साहेबांचा वाढदिवस आहे.
नाही आत
साहेब गरिबापर्यंत म्हणजे एक खालच्या तळागाळातल्या माणसापासून रुजलेले नेते आहेत, लोकांपर्यंत पोहोचलेले आहे आणि ही इच्छा जनतेची आहे.
हं. कार्यक्रमाची तयारी कशी सुरू आहे सध्या आता?
एकदम चांगल्या मोठ्या प्रमाणात तुम्ही जाऊन या सांस्कृतिक मंडळामध्ये
किती सर किती वाजेपासून हा कार्यक्रम चालू राहील तर किती वाजेपर्यंत असेल?
हं.
दुपारपासून चालू होऊन जाईल.
अच्छा.
हं. अच्छा.
गायक वगैरे बी येणार आहे फार मोठ्या प्रमाणात
हं, हं.
सांस्कृतिक वगैरे कार्यक्रम, गायन वगैरे?
सांस्कृतिक कार्यक्रम आहेत. आता तुम्हाला आम्ही उदा फार मोठ्या प्रमाणात सगळी माहिती समोर येतील तुम्हाला.
हं.
आजच सगळी माहिती देणं योग्य नाही आहे आणि तयारी चालू आहे, काय काय आहे त्याची संपूर्ण माहिती तुम्हाला मिळेल.
शहरामध्ये संपूर्ण पोस्टर वगैरे त्यांचे लागलेले.
संपूर्ण सत्तार साहेबांचे पोस्टर घराघरात पोहोचले, प्रत्येक घरात, प्रत्येक चौऱ्यावर बोर्ड आहे, डिजिटल बोर्ड आहे आणि पोस्टर आहे.
हं.
कार्यकर्त्यामध्ये इतकी उत्सुकता आहे की प्रत्येक वार्डातला कार्यकर्ता जाऊन सत्तार साहेबांचे पोस्टर चिटकत आहेत.
हं, हं.
सत्तार साहेबांनी केलेले काम.
आता लोकांना काय आवाहन करणार सर तुम्ही?
वाढदिवस आहे, शुभेच्छा आहे, लोकांना शुभेच्छा देऊ. सत्तार साहेबही शुभेच्छा देणार आहे नवीन वर्षाच्या, नवीन पर्व आहे आता.
हं. सर, एक वेगळा प्रश्न असा होता का आता नियोजनासाठी का काही दिवसापूर्वी बैठक झाली आणि त्याच्यामध्ये अनेक पदाधिकारी कार्यकर्त्यांनी रुखरुख व्यक्त केली का सत्तार साहेबांचा मंत्रिमंडळात समावेश झाला नाही. तर काय भविष्यात अ, काही सत्तार साहेब मंत्रिपदाचे जातील असं वाटतंय आपल्याला?
कार्यकर्ता का सर्व महाराष्ट्राची इच्छा होती की सत्तार साहेबांनी मंत्री व्हावं. कार्यकर्ता जो विचार करताय, कार्यकर्ता विचार करतो म्हणजे विकासाचा विचार करून कार्यकर्ता बोलतो. सत्तार साहेब विकास करणारे एक महापुरुष असे भगीरथ होऊन गेलेले आहे की इकडं पालकमंत्री झाले त्यावेळेस त्यांना फार कमी कालावधी मिळाला, परंतु प्रत्येक कार्यकर्त्याला समजलं की विकासाची गंगा कशी असते आणि ती सत्तार साहेब मंत्री झाल्यावर कळालं लोकांना. म्हणून कार्यकर्ता म्हणतात की सत्तार साहेब मंत्री व्हायला पाहिजे, गरजेचं होतं. इतका मोठा अल्पसंख्याक चेहरा, बहुसंख्याकांचा चेहरा अब्दुल सत्तार साहेब होते, मंत्री गरजेचंच होतं.
बघूया. माझं नाव doctor Dilawar Beg, A P M C Vashi Mumbai market committee संचालक तथा वरुड काजी सरपंच.
चालेल.